हाय, नमस्कार मित्रांनो. तर आज आहे गोविंदा. गोविंदा खेळण्याच्या वेगवेगळी पद्धती असतात. तर काही रशीवर टांगलेल्या गोविंदा असतात, तर काही काठीवरच्या. काठीवरच्या म्हणजे तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे काठीवरचं सांगायचं म्हणजे तुम्हाला ही दिसत आहे, ही गोविंदा कुठल्या लाकूड किंवा काय कसली नाही आहे. हा लाकूड आहे सुपारी, ज्याच्यापासून आपण सुपारी वाडीमध्ये मिळते, माड बोलतात आणि सुपारी, ती ही सुपारीची काठी तोडून आणलेली आहे आणि तिला व्यवस्थित साफ करायची. ती पूर्ण साल काढलेली आहे, तुम्हाला दिसत आहे, ते व्हाईट कलर झालेला आहे तिचा. तर पूर्ण साल काढून तिला ऑइल लावतात, तर काही ग्रीस लावतात. तर बघा, ह्या गोविंदाला का अक्षरशः तुम्हाला दिसत आहे व्हाईट कलरचं तूप लावलेलं आहे, जेणेकरून तुपाने सरतो माणूस, खाली पडतात सारखे सारखे. आणि ही आमची मुलं बघा कशी चढतात एकामेकाच्या अंगावर चढून. बघा, लहान लहान मुलं आहेत. बघा, एक, दोन, तीन, चार जण गेलेले आहेत. पण पाच थराची ही गोविंदा आहे. तर पूर्ण वर गेलेले आहेत. बघा, तुम्हाला इथे तुम्हाला गोविंदा दिसत असतील. इथे तीन आहे टांगलेले आहेत काट्या. ही आमच्या दोडकुल पाड्यासाठी आहे, ही कोलेवाड्यासाठी आहे आणि ती नवा पाड्यासाठी आहे. असे तीन पाड्यांचे त्या तीन काट्या टांगलेल्या आहेत. ही आता आम्ही फोडणार आहोत. तर ही जी पद्धत आहे ही प्रत्येक गावात, काही गावात वेगवेगळ्या पद्धती असतात गोविंदा फोडण्याच्या. तर बघा, मुलं कशी व्यवस्थित चढतात. या काठीमुळे जास्त मार लागण्याचं टेन्शन नाही, पडत नाही जास्त मुलं. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओचे बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर बघा कसे चढतात ही मुलं. बघा, तो वर चढलेला आहे. तो वर चढून वरती पूर्ण बसून राहील आणि गोविंदा फोडेल. बघा, टांगलेला आहे तो बघा. हे बघा, बाकी सर्व खाली आलेले आहेत, पडलेले ते. बघा कसं सरतो बघा तूप लावल्यामुळे.